नमस्कार मी अनिल उपाध्ये शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे पाहूया आजची बातमी जुन्या जीर्ण मंदिराचा जीर्णोद्धार राज्यातील तीन मंदिरांसाठी एकाहत्तर कोटी महायुतीचा वेगवान निर्णय पाचशेहून अधिक वर्षापासूनच्या जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिराचा कायापालट करण्याचा निर्णय देवा महायुती सरकारने घेतला आहे त्यानुसार राज्यातील नऊपैकी तीन मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी एम एस आर डी सीने एकाहत्तर कोटी रुपयांच्या पाच निविदा काढल्या आहेत या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिरांच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू होईल यामध्ये पुणे जिल्ह्यातील कारला येथील एकविरा देवी बीडमधील पुरुषोत्तमपुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिराच्या कामाचा समावेश आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी एम एस आर डी सीकडे सोपवली आहे म्हणजेच देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृतीला महत्त्व मिळू लागलं आहे